तुम्हाला हा संदेश ऐकत असतानाच एक गोड बातमी मिळेल, ज्याच्या ज्या ज्यामुळे तुमच्या जीवनाचा संपूर्ण मार्ग बदलून जाईल. स्वामींनी हा संदेश तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी पाठवला आहे. स्वामी समर्थांचे प्रचंड शक्तिशाली आशीर्वाद आज तुमच्या तुमच्या जीवनात येणार आहेत. ते तुमचं भविष्य उज्ज्वल आणि सुखद बनवतील. त्यामुळे आजच्या हा आजचा हा स्वामी संदेश नक्की शेवटपर्यंत ऐका. दुर्लक्ष करण्याची चूक करू नका, अन्यथा या संदेशाचा फायदा तुम्हाला होणार नाही. म्हणून स्वामी समर्थ महाराजांचा हा संदेश शेवटपर्यंत ऐका. चॅनलवर नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा आजचा हा संदेश तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण हा संदेश ऐकत असताना एक गोड बातमी तुम्हाला मिळू शकते, ज्यामुळे तुमच्या जीवनाचा संपूर्ण जो काही मार्ग आहे तो बदलून जाणार आहे. प्रचंड शक्तिशाली असे असे स्वामी आशीर्वाद तुमच्या जीवनात येणार आहेत. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, आजचा दिवस तुमच्यासाठी खूप खास असणार आहे. तुम्हाला अशी एखादी एक संधी मिळेल जी तुमचं नशीब बदलून टाकेल. कष्टाचं फळ तुम्हाला लवकरच मिळणार आहे आणि स्वामी समर्थांच्या कृपेने तुमचं स्वप्न प्रत्यक्षात उतरणार आहे. तुम्ही प्रत्येक स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे. तुमचं प्रत्येक स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे. स्वामी समर्थ महाराज आज सांगत आहे की तुम्हाला गोड बातमी मिळणार आहे, ज्याची तुम्ही खूप दिवसापासून वाट बघत होता. स्वामी महाराजांच्या महाराजांचा हा संदेश तुमचं दु सर्व दुःख दूर करणार आहे. आता तुमच्या जीवनात सुखद असे बदल घडणार आहे. आजचा हा संदेश ऐकून तुम्ही स्वतःमध्ये नवीन ऊर्जा निर्माण निर्माण कराल. स्वामी समर्थांची कृपा तुमच्यावर सतत राहील. तुमच्या आयुष्यात आजपासून नवीन अध्याय सुरू होणार आहे, ज्यामुळे प्रत्येक अडचण दूर होईल आणि सुखद तुमच्या जीव जीवनातील आनंदी आनंदी होईल. स्वामी महाराज म्हणतात, तुमच्या घरात लवकरच आनंदाची सरी पडणार आहे. तयार राहा, कारण चमत्कार आता तुमच्या दारात उभा दारात उभा आहे. हा संदेश तो स्वतःहून तुमच्याकडे आला आहे. याचाच अर्थ हा संदेश स्वतः तुझी निवड झालेली आहे. तुमच्या आयुष्यातील काळोख संपणार आहे. स्वामी समर्थ आज तुमच्यावर प्रकाशाचा आशीर्वाद देणार आहे.
जो तुम्हाला नवीन दिशा दाखवील. तुमची सर्व जी काही परीक्षा होती ती आता संपली आहे. तुमच्या मनातील सर्व पूर्ण इच्छा पूर्ण होणार आहे. फक्त स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. त्यांच्या नामस्मरणाने तुमच्या आयुष्यात चमत्कार घडतील. स्वामी समर्थ नेहमी आपल्या भक्तांना सांगतात की तुमचं भविष्य भविष्य लवकरच सं बदलणार आहे. तुमच्या जीवनात आनंद, यश आणि समाधान यांचा वर्षाव होणार आहे. तुम्हाला वाटत वाटतं वाटत असेल की काही घडलं घडत नाही, पण स्वामी महाराज म्हणतात की चमत्कार तुमच्या जवळ येऊन थांबला आहे. तुमचं धैर्य आणि विश्वास लवकरच फळ देईल. स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमच्या एका उंचीवर नेईल नेईल. हा संदेश ऐकताना स्वामी स्वामी समर्थ महाराज सांगतात की तुमचं मन शांत ठेवा. एक गोड बातमी तुमच्या वाटेवर येत आहे. स्वामी समर्थांच्या कृपेने आजचा दिवस तुमचा नव द्वार, नव यशाचं द्वार उघडणार आहे. तुम्ही जेव्हा हा संदेश ऐकाल तेव्हा तुमच्या मनात एक नवीन आशा निर्माण होईल. स्वामी स्वामी समर्थ महाराज तुमच्या पाठीशी आहेत आणि तुमच्या आशेचा भंग होऊन देणार नाही. स्वामी समर्थांचं नाव जो भक्त घेतो त्याच्यावर स्वामी समर्थ महाराज कृपा करतात. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमचं प्रत्येक अडकलेलं काम दूर होणार आहे आणि यश तुमच्या पावलांशी असेल. आज तुमच्या जीवनात आनंदाचं वादळ येणार आहे. स्वामी महाराजांचा आशीर्वाद तुमचं तुमचं आयुष्य बदलून टाकणार आहे. स्वामी समर्थ सांगणार सांग सांगणार आहे की आजपासून तुम्ही नवा प्रवास सुरू करत आहात. तो प्रवास तुम्हाला सुख, यश आणि समाधानपर्यंत ने नेणार आहे. तुमच्या आयुष्यातील अंधकार आता संपत आहे, कारण आता स्वामी समर्थांचे आशीर्वाद तुमचं भ भविष्य उजळून टाकणार आहे. स्वामी महाराज म्हणतात, तुमचं ध्येयाने आणि श्रद्धेने लवकरच तुमचं आयुष्य एका नवनिर्मातीच्या टप्प्यावर पोहोचेल. तुम्हाला लवकरच अशी गोड बातमी मिळेल ज्यामुळे तुम्हाला वाटेल स्वामी समर्थ तुमच्यासाठी प्रत्यक्ष प्रकट झालेले आहे. स्वामी समर्थांचे प्रचंड शक्तिशाली असे द्वार तुमच्या आयुष्यात असे काही चमत्कार घडतील. तुमच्या हाती यशाची गुरुकिल्ली स्वामी समर्थ महाराजांनी दिलेली आहे. प्रयत्न करत राहा, तुमचं दुःख आता संपेल. स्वामी समर्थ महाराज तुमच्या सोबत आहे. काळजी करू नकोस. तुमच्या जीवनात लवकरच लवकरच यश आणि यश आनंद आणि आनंदाची वर्षाव होईल. स्वामी समर्थांचे नाव तुमचे रक्षण करत आहे. तुमच्या कष्टाचे फळ होत हातात घेतली घेतले घेतले आहे. तुमच्या कृपेनं त्यांच्या कृपेनं तुमचं स्वप्न साकार होताना दिसणार आहे. स्वामी समर्थ सांगतात, संकट फक्त तुमच्या विश्वासाची परीक्षा आहे. लवकरच संकट तुमच्या यशामध्ये बदलणार आहे. तुमच्या मनात तुमच्या मनात काय शंका असेल तर ती दूर करून टाका. स्वामींच्या नावाने तुमच्या जीवनात यश नक्की मिळेल. तुमचं आयुष्य आयुष्य नक्की नव्या टप्प्यावर आहे. स्वामींच्या मार्गदर्शनाने पुढे जाण्याचा संकल्प करा. स्वामी महाराज सांगतात, जीवनात प्रत्येक क्षणाला आशेने बघत जा, कारण कृपा आणि चमत्कार हो कधी होईल सांगता येत नाही. म्हणून नेहमी आशा मनामध्ये असू द्या, आशा सोडू नको. तुमचं नशीब बदलू शकतो. तुमचं नशीब बदलण्यासाठी स्वामी महाराजांचा आशीर्वादाची ताकद पुरेशी आहे. तुमचं यश निश्चित आहे, कारण स्वामी महाराज तुमच्या सोबत आहे. फक्त धैर्याने काम करत राहा. तुमच्या संकटांची पुढची पायरी चालू आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने लवकरच आनंदाचे दिवस सुरू होतील. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, तुमच्या प्रामाणिक प्रयत्न प्रयत्नांमुळे तुम्हाला यश मिळणार आहे. दुसरी कुठलीही गोष्ट तुम्हाला यश देणार नाही. तुमचे प्रामाणिक प्रयत्नच तुम्हाला जीवनाचा जीवनाच्या उंच शिखरावर नेऊन पोहोचतील. तुमचं भविष्य आता सुरक्षित आहे, कारण स्वामी समर्थांचे आशीर्वाद तुमच्यावर आहे. तुम्हाला अशा अशा संधी ज्यामुळे तुमचं आयुष्य नवनव्या उंचीवर विश्वास विश्वास ठेवा. तुमच्या मार्गातील नवे अडथळे दूर होणार आहे, कारण स्वामी महाराजांचे आशीर्वाद तुमच्या सोबत आहे. हा संदेश तुम्ही ऐकत आहे, त्यामुळे आता तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. स्वामी समर्थ महाराज, तुझं दुःख आता संपणार संपणार आहे. तू फक्त विश्वास ठेव. तुझ्या जीवनात सुख समृद्धीसाठी स्वामी समर्थांनी तुझ्यावर आता कृपा दृष्टी केलेली आहे. तुमच्या आयुष्य आयुष्य एका नव्या प्रवासाची सुरुवात करत आहे, ज्यामुळे तुमचं प्रत्येक स्वप्न साकार होणार आहे. श्री स्वामी समर्थ महाराज सांगतात, आता वेळ बदललेली आहे. तुमच्या कष्टाला न्याय मिळणार आहे.
तुमचं मन तुमचं मन शांत ठेवा, कारण स्वामी समर्थ महाराजांची शक्ती तुमचे आशीर्वाद आणि तुमचं रक्षण करण्यासाठी येत आहे. तुम्हाला ज्या गोष्टीची प्रतीक्षा प्रतीक्षा आहे ती तुम्हाला लवकरच मिळेल. स्वामी समर्थांचा च्या कृपेने काही शक्य होईल. तुमच्या जीवनात चमत्कार घडायला आता सुरुवात झाली आहे. फक्त आता स्वामी महाराजांचं नामस्मरण करत राहा. तुमचं स्वप्न आता साकार होणार आहे, कारण स्वामी समर्थांच्या आशीर्वादाची ताकद तुमच्या पाठीशी आहे. तुमचं नशीब आता बदलत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने सुख आणि समाधान तुमचं दार ठोकत आहे. तुमचं भविष्य उज्ज्वल आहे, कारण स्वामी समर्थांच्या मार्गदर्शनाने तुमचं जीवन एका नवीन दिशेने जात आहे. स्वामी महाराज म्हणतात, तुझं ध्येय हे तुझं सामर्थ्य आहे. मी ज्यासाठी प्रयत्न करतोय ती गोष्ट मला मिळणारच असं नेहमी आपल्याला मनाशी ठामपणे सांगून ठेव. तू ती गोष्ट तुला नक्की मिळेल. तुम्हाला ज्या गोष्टीची भीती होती ती ती आता स्वामी समर्थांच्या कृपेने दूर होणार आहे. तुमच्या जीवनात अशी चमत्कारिक गोष्ट घडेल जी तुमचं जीवन बदलून टाकेल. हा संदेश ज्या भक्तांनी मन लावून आणि शांतपणे ऐकला आहे त्यांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होणार आहे, कारण स्वामी स्वामी त्यांचीच मदत करतात जे प्रयत्न करतात. धन्यवाद.